जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चेन्नई येथील दिनांक 29 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. तरी सदरचे कांद्याचे बाजारभाव हे 50 किलो याप्रमाणे आहेत. एकूण आवक चेन्नईमध्ये 50 ट्रकची झाली. गोल्टा 200 ते 250 रुपये, गोल्टा 250 ते 350 रुपये, मीडियम 450 ते 500 रुपये, मोकल साईज 500 ते 550, मोठी साईज 500 ते 550 रुपये प्रति क्विंटल प्रति 50 किलो याप्रमाणे विकले गेले. आंध्र प्रदेशमधील माल 200 ते 400 रुपये याप्रमाणे विकला गेला. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.